नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती करणाऱ्या मुलांमध्ये सगळ्यात जास्त डोक्यात असणारा प्रश्न म्हणजे पोलीस भरतीचे तारखा कधी पडतील. तर तुम्हाला मी कोणत्या कोणत्या जिल्ह्याच्या तारखा पडणार आहेत आणि हॉल तिकीट कधी येतील हे या व्हिडिओतून सांगणार आहे. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून पोलीस भरती रिलेटेड कोणताही व्हिडिओ अपडेट बनवला की मी तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन पडेल. तर मित्रांनो, आता नवीन वर्ष सुरू होतं आहे उद्यापासून, तर आजपासून किती दिवस आपल्याला भेटतील किंवा तुम्ही मागेच पाहिलं असेल एक 8-10 दिवसापूर्वी की 20 तारखेपासून सर्व जिल्ह्यांना परिपत्रक देण्यात आलं होतं की प्रत्येकानं आपापलं ग्राउंडची तयारी सुरू करून घ्या, तयारी करा, उंची, हाईट, ग्राउंडला काय मनुष्यबळ लागते, आपले पोलीस खात्यातील जे काय बंदोबस्त लागणार तो सर्व मागवून घ्या आणि 20 तारखेच्या पुढे तुम्ही कधी बी पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात करू शकता, असं त्या परिपत्रामध्ये लिहिलं होतं. फक्त 1-2 जिल्ह्यालाच नाही तर ऑल महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक गटाला ते परिपत्र डीजी ऑफिसमधून आलं होतं. तर मित्रांनो, आता कन्फर्म 20 तारखेला ग्राउंड सुरू होईल का? 15 तारखेला इलेक्शन आहे, 16 तारखेला निकाल आहे, त्यानंतर लगेच 4-5 दिवसात ग्राउंड सुरू होतील का? 100% होणार आहे मित्रांनो. तुम्ही आता ऑनलाईन अपडेट बघतायच कंटिन्यू किंवा कोणत्या कोणत्या जिल्ह्याचे ग्राउंड तयार झालेत, तिथली प्रोसेस काय आहे ते सर्व तुम्ही पाहतायच, परंतु त्यातली त्यात पण सुरुवात कधी होईल, हॉल तिकीट कधी येतील? माझ्या अनुषंगानं तर 7, 8, 9, 10 तारखेच्या आसपास, 7, 8, 9, 10 जानेवारी 2026च्या आसपास पालघर, सोलापूर ग्रामीण, पुणे ग्रामीण, त्यानंतर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यांमध्ये सर्वात कमी फॉर्म आलेले आहेत. नगर, पिंपरी चिंचवड झाले, कमीत कमी फॉर्म आहेत. 8,000, 10,000, 12,000, 5,000, 3,000 यांची दाट शक्यता आहे की या तारखेला फॉर्म, या तारखेला 7, 8, 9, 10च्या आसपास हॉल तिकीट येतील आणि 20-22 तारखेला त्यांच्या ग्राउंडचे तारखा पडलेले असतील. ज्या ठिकाणी 10-12 हजाराच्या आत फॉर्म आहे, 3-4 2 हजार फॉर्म आहेत, मुंबई पुणे लोहमार्ग ह्यांचे 100% लवकर ग्राउंड होणारच आहे. प्लस संभाजीनगर शहर, संभाजीनगर ग्रामीण, मुंबई लोहमार्ग, नवी मुंबई या जिल्ह्यांच्या देखील 5 ते 10च्या आसपास हॉल तिकीट येण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो, नाकारता येणार नाही, दाट शक्यता आहे. आणि जास्त पुणे लोहमार्ग, मुंबई लोहमार्ग याच्यावरती जास्त फोकस आहे की याचं लवकरात लवकर ग्राउंड होण्याची शक्यता आहे आणि 20-22 तारखेला त्याचा देखील ग्राउंडच्या तारखा सुरू होतील. 5 ते 10मध्ये हॉल तिकीट येईल. आता राहिलं नवी मुंबईचं, मी काल एक व्हिडिओ टाकणार होतो की 6, 5 का 6 तारखेपासून 10 तारखेपर्यंत PSIचं ग्राउंड आहे. त्या ठिकाणी 5 आणि ते 10 तारखेपर्यंत नवी मुंबईचं PSIचं ग्राउंड झाल्यानंतर लगेच पोलीस भरतीचं देखील ग्राउंड सुरू होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं 20 तारखेला चंद्रपूर झालं, मुंबई, नवी मुंबई झालं, मीरा भाईंदर मुंबई झालं, या सर्व जिल्ह्यांच्या 100% तारखा पडणार आहेत. त्यामुळं तुमच्याकडे वेळ आता खूप कमी वाचलेला आहे. त्यामुळे प्रॅक्टिस कशी केली पाहिजे याचे तुम्ही डोकं लावा आणि तशी तयारी करा आणि डोक्यातला विचार घेऊन बसणार उद्या तयारी, उद्या परवा तेरवा कधी तारीख पडते याचा डोक्यात घेत बसू नका. तुमची उद्या जरी तारीख ग्राउंडची आली तरी तुम्ही वन साईड ग्राउंड मारलं पाहिजे, व्हिडिओ तुमच्या दानत पाहिजे. तर असेच व्हिडिओ अपडेट पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. जय हिंद.